निमित्त तुम्ही धाराशिव येथील कार्यक्रमामध्ये परिवहन मंत्री यांना भेटण्यासाठी आला आहात. काय तुमच्या मागण्या आहेत या संदर्भात तुम्ही काय सांगाल?
माझं नाव त्रिगुण धनाजी पवार, सोलापूर विभाग, सोलापूर. आमच्या माननीय परिवहन मंत्री महोदयांना अशा मागण्या आहेत की सरळ सेवा भरती 2019 अंतर्गत भरती होऊन सुद्धा आता किमान 6 वर्ष पूर्ण झाली, आजपर्यंत आम्हाला नियुक्ती मिळालेली नाही. आणि जी उर्वरित मुलं आहेत बाकी राहिलेली, त्यातमध्ये बहुतांश मुलं ही फक्त खुल्या प्रवर्गातील राहिलेली आहेत. तर आम्ही आता परिवहन मंत्री महोदयांना असे स्पष्ट सांगितले की ज्या वेळेला तुम्हाला जर ST महामंडळाला जर सोलापूर विभागात एक 600 जागांची आवश्यकता होती तर तुम्ही 900 उमेदवार पास करून ठेवले आणि उर्वरित राहिलेले जे उमेदवार आहेत ते संपूर्ण विभागात जेवढ्या विभागात भरती झाली त्या सगळ्या विभागांमधले फक्त खुल्या प्रवर्गाचेच उमेदवार ST महामंडळाच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांनी ठेवलेले आहेत. तर माझं म्हणणं असं आहे की काय ST महामंडळाच्या अधिकाऱ्यांना खुल्या प्रवर्गातल्या उमेदवारांचं काय वावडा आहे का? त्यांना तसंच त्यांचं तसं काही खुल्या प्रवर्गावर काय ही आहे का, ऑब्जेक्शन आहे का ती प्रवर्गातील मुलं घेण्यासंदर्भात? असा प्रश्न आम्ही आता आज सरनाईक साहेबांची आमची 10वी भेट आहे. ह्याच्या अगोदर आम्ही सोलापूर शासकीय विश्रामगृह, ठाणे येथील त्यांचं निवासस्थान, मुंबई सेंट्रल ऑफिस आणि बाळासाहेब भवन इथं आत्तापर्यंत किमान 10 वेळा भेटलो आहे, पण केवळ साहेबांनी आत्तापर्यंत आम्हाला आश्वासनच दिलेली आहेत. तर इथून पुढं जर नाही काय जर साहेबांनी काय कार्यवाही नाही केली तर ह्याच आज मराठवाडा मुक्ती संग्रामच्या दिनानिमित्त आम्ही सांगू इच्छितो की साहेबांचं जे पालकमंत्री असलेले धाराशिव आहे, येत्या काळात आम्ही याच ठिकाणी उपोषणाची परमिशन काढून कलेक्टर महोदयांना तसं सांगितलेलं आहे. आता जर साहेबांनी न्याय नाही दिला तर आम्ही ह्याच धाराशिवमध्ये उपोषणाला बसू.
काय तुम्हाला आश्वासन दिलं, काय या विषयावरती काय मार्ग काढतो म्हणले असेल?
नक्कीच मंत्री महोदयांनी केवळ आत्तापर्यंत 10 वेळा फक्त आश्वासनच दिली ती, त्याच्यामुळं आता असं वाटायला लागलं की ते लबाडाचं मराठीत म्हण आहे, लबाडाचं निमंत्रण जेवल्याशिवाय खरं नाही, अशी परिस्थिती निर्माण झाली. साहेब केवळ वेळ काढूपणा करतायत. तिकडून आम्हाला तिकडं मंत्री महोदय तिकडं साहेब STच्या प्रशासकीय अधिकाऱ्यांकडे पाठवतायत आणि तिथल्या अधिकारी साहेबांनी सांगितलेलं नाही असं सांगतायत.
इथून पुढचं पाऊल काय असेल तुमचं, जर तुमच्या जर मागण्या जर नाही मान्य झाल्या किंवा काय, अशी किती संख्या आहे तुमची त्याबद्दल?
संख्या अंदाजे प्रशासनानेच माहिती काढलेली आहे की अंदाजे 2800 ते 3000च्या आसपास संख्या आहे, पण ही संपूर्ण राज्यातली असल्यामुळं आमचा त्यांचा संपूर्ण उमेदवारांशी संपर्क नाही. पण जेवढी काय 200-250 संपर्कात आहेत आमच्या, ते आम्ही सगळी साहेबांना सांगू इच्छितो की तुमच्या माध्यमातून मीडियाच्या, की जर त्यांनी आमचा नाही विचार केला तर आम्ही येणाऱ्या थोड्याच काळात आम्ही धाराशिव जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देऊन आम्ही ह्याच धाराशिवमध्ये इथंच ह्याच प्रांगणात उपोषणाची परमिशन मागत आहोत.